नमस्कार. माहीने मुद्दामून रमाला अक्षयच्या आयुष्यातून काढण्यासाठी मुद्दामून नवीनच खेळी खेळलेली असते, पण रमासुद्धा माहीला चांगलीच पुरून उरलेली असते. रमा माहीला बोलते, माही तू कितीही नाटकं कर, काही कर, तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही.
अक्षय
मात्र खूपच गोंधळलेला असतो. त्याला काय करावं तेच त्याला सुचत नसतं. तो खूपच घाबरलेला असतो. अक्षयला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अक्षय मोठ्याने ओरडतो, बस करा, काय चाललंय काय तुमचं? खरं सांगायचं तर मला तुमचं वागणंच पटत नाहीये. मी स्वतः खूप गोंधळलोय, कोण खरी रमा आणि कोण खोटी रमा. त्यावेळेला खरी रमा बोलते, अक्षय तुम्ही जर का गोंधळला आहात तर मला तुमच्याशी बोलायचंच नाही. मुळात अक्षय मला कळतच नाहीये तुम्ही नक्की असं का वागताय. खरं सांगायचं तर तुमच्या अशा वागण्याचा त्रास होतोय, त्रास.
तेव्हा लगेच
मोठ्यानी रमा बोलते, खरं तर तुम्ही मला स्वतः ओळखायला पाहिजे होतात, पण तुम्ही मला ओळखतच नाही. आता मी तरी काय करू? तेवढ्यात मात्र तिथे नैना आलेली असते आणि नैना मोठ्याने बोलते, एक मिनिट, मी सांगते खरी रमा कोण आणि खोटी रमा कोण ते. अक्षयराव, तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना, मग तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. आणि ती माहीकडे हात दाखवते आणि म्हणते, ही आहे खरी रमा आणि ही आहे खोटी रमा. तेव्हा मात्र रमाच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि रमा नैनाजवळ जाते आणि नैनाच्या सटासट कानाखाली मारते. तेव्हा मात्र नैना खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, तू माझ्या कानाखाली मारायची हिंमतच कशी केलीस? तेव्हा लगेच रमा बोलते, कोणती गोष्ट केली नाही मी तुझ्यासाठी, सगळं काही केलं, प्रत्येक वेळेला तुझ्या पाठीशी ठामपणे उभं राहिले, पण तू काय केलंस? तू तर माझा विश्वासघात केलास आणि काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. खरंच नैनाताई, मला खूप वाईट वाटतंय आज तुझं. खरं तर तुला दुसऱ्यांनी केलेल्याची जाणीवच नाहीये. तेव्हा मात्र नैनाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि नैना बोलते, एक मिनिट, तू काय बोलतेस? तुझं तुला तरी कळतंय का? मला केलेल्याची जाणीव नाही मला? अरे जरा तरी विचार कर, तू मुळात माझ्यासाठी केलंसच काय? जे काही केलं ते माझ्या रमानी केलं आणि त्याची जाणीव आहेच म्हणून तिच्या पाठीशी मी ठामपणे उभी आहे आणि मला पूर्णपणे माहिती आहे ही माझी रमा आहे. तेव्हा मात्र रमा मोठ्याने बोलते, पार्वती आजी, नैनाताई आणि माही, तुम्ही जो काही गोंधळ घातलाय ना तो गोंधळ तुम्हाला खूपच महागात पडणार आहे. खरं सांगायचं तर तुम्हाला असा काही मी धडा शिकवणार आहे की बस, आता मात्र मी तुम्हाला सोडणारच नाही. खरं सांगायचं अक्षय, मला तुमच्यावरती विश्वास होता की तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवाल, पण नाही, तुम्ही तर माझ्यावरती विश्वासच ठेवला नाही. आता पुरे, आता लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन.
तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, गप्प बस, आता आमची रमा आमच्या घरी आली आहे, आता आम्हाला तुझी काही एक गरज नाही, इथून चालती पड. तेव्हा लगेच रमा बोलते, मी जाते ना इथून, पण माही दुसऱ्याचं हिरावून घेतलेलं कधीच आपलं होत नाही, ही गोष्ट तू लक्षात ठेव. माही, तू जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस, हे मात्र तू ध्यानात ठेव. तेव्हा मात्र माही बोलते, चालेल, मी जे काही करते ते चुकीचं करते असं म्हणणं आहे ना, माझी काहीच हरकत नाही, मला काहीच प्रॉब्लेम नाही, पण एक गोष्ट तू लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा रमा बोलते, माही तुझ्यावरती खूप विश्वास ठेवला, पण तू तर माझा संसार मोडलास, तुला तर आता मी तुझी योग्य ती जागा दाखवेन आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी माही बोलते, पुरे, काय आहे ना, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तू अक्षयपासून मला वेगळं नाही करू शकत. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, एक मिनिट, तू इथून कुठेही जायची गरज नाही, कारण मुळात खरी रमा कोण आणि खोटी रमा कोण हे मलाच कळलेलं नाही, त्यामुळे तुला इथून जायची गरजच नाही आहे. खरं सांगायचं तर तू इथेच थांब. तेव्हा मात्र रमा मोठ्यानी बोलते, एक मिनिट, मी नाही इथे राहू शकत आणि मला इथे नाही राहायचं. खरं सांगायचं तर तुम्ही स्वतः मला ओळखायला पाहिजे होतं, पण तुम्ही मात्र मला ओळखूच शकला नाहीत. त्यावेळेला मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, तुझं नक्की काय चाललंय तेच मला कळत नाही. अगं नाही ओळखू शकलो मी तुला, पण माझा विश्वास आहे ना, तू जे काही बोलतेस ते मनाला पटतंय. तेव्हा लगेच रमा बोलते, हो, मी जे काही बोलते ते तुमच्या मनाला पटतंय, जरा स्वतःच्या मनाला विचारा, तुम्हाला जर का खरंच पटत असेल तर तुम्ही माझ्याशी जरा तरी नीट वागा. तेव्हा लगेच माही बोलते, असं काय करताय अक्षय, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? अक्षय प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. त्यावेळेला अक्षय बोलतो, विश्वास विश्वास माझा कोणावरतीही नाही आणि मला कोणावरतीही विश्वास ठेवायचाच नाही. आता तर मला सगळ्याच गोष्टी समजून चुकल्यात आणि काही झालं तरीसुद्धा मला आता विश्वास ठेवण्याचा प्रश्नच येत नाही. तेव्हा मात्र अक्षयचं बोलणं ऐकून माही चांगलीच गप्प बसते, कारण माहीचं तोंड चांगलंच आपटलेलं असतं. त्याच वेळेला पार्वती आजी मोठ्याने बोलते, अरे काय चाललंय अक्षय तुझं? अक्षय, अरे खरी रमा ही आहे आणि ही माई आहे माही, हिच्यावरती विश्वास ठेवू नकोस. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, आता काही झालं तरीसुद्धा माझा तुझ्यावरती विश्वास नाही आणि माझा तुझ्यावरती कधी विश्वास असणारच नाही.
खरं सांगायचं तर मला आता कोणाशीही काही बोलायचं नाही आणि हे सर्व थांबवा आता, कारण मुळात मला या विषयावर पडायचंच नाही आहे. त्यावेळेला मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आता सगळ्याच गोष्टी विसरा, कारण काही झालं तरीसुद्धा मी आता कोणालाही घाबरणार नाही. तेव्हा मात्र रमा माहीला बोलते, काय ना माही, तू कितीही प्रयत्न कर, काही कर, तरीसुद्धा तुला कोणच माफ करणार नाही. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी या भाषेत बोलायचंच नाही आणि लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे. तू काही केलंस तरी तू सुधारू शकत नाहीस. माही, तुला काय वाटलं, तू माझ्या माझ्या नवऱ्याच्या आयुष्यात आलीस आणि त्याला स्वतःबद्दल काहीतरी सांगण्याचा प्रयत्न केलास तर खरोखर तुला असं वाटतं की खरोखर अक्षय तुझ्यावरती विश्वास ठेवतील, तर तसं होणार नाही. अक्षय तुझ्यावरती कधीच विश्वास ठेवणार नाही. तू पूर्णपणे एक एकटी पडशील आणि अशी काही एकटी पडशील की तुला कोणीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र खूपच राग माहीला आलेला असतो आणि माही स्वतःशीच बोलते, एवढं सगळं केलं तरीसुद्धा याचा विश्वास मात्र मी जिंकू शकले नाही. आता काय करू तेच कळत नाही आहे, पण जे काही आहे ते लवकरात लवकर केलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अक्षयला त्याची खरी रमा कोण हे कळेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.